मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला तर कदाचित तुम्हाला हजारो, लाखो किंवा कोटी रुपये मिळण्याची शक्यता आहे. खरोखरच मित्रांनो, तुम्हाला कल्पना असेल की आपल्या देशामध्ये आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या जे ज्येष्ठ मंडळी असायची पूर्वीच्या काळी किंवा मागच्या काही वर्षांमध्ये सुद्धा, की काय करायचे तर ते इन्व्हेस्टमेंट करायचे आणि इन्व्हेस्टमेंट केलेली घरातल्या कोणालाही माहीत असायचं नाही. आणि मग दुर्दैवाने त्यांच्या पश्चात या इन्व्हेस्टमेंटचं कुणालाही काहीही थांगपत्ता माहीत नसल्याने ते पैसे कुठे गेले, तर त्या पैशाचं काय झालं हा प्रश्न आहे. तर या पैशापर्यंत पोहोचण्याचा मार्ग आज मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुम्ही या संदर्भातील व्यक्ती असाल तर. तर मित्रांनो, बँकेमध्ये परवाच आपल्या देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आकडे जाहीर केलेले आहेत की बँकेमध्ये 78,000 करोड रुपये अनक्लेम्ड पडलेत. म्हणजे काय, तर ज्याला वारसच नाही कुणी असे 78,000 करोड रुपये बँकेमध्ये पडून आहेत. एवढंच काय कमी होतं का काय, तर 14,000 करोड रुपये इन्शुरन्समध्ये पडून आहेत. 14,000 करोड रुपये इन्शुरन्समध्ये पडून आहेत. 3,000 करोड रुपये हे म्युच्युअल फंडामध्ये पडून आहेत आणि 9,000 करोड रुपये शेअर मार्केटमध्ये पडून आहेत की ज्याला कोणीही वाली नाही आहे. कारण फक्त एकच, आपल्या ज्येष्ठांनी, घरातल्या मोठ्यांनी दूरदृष्टी ठेवली इन्व्हेस्टमेंट करण्याची, परंतु त्याची जी काही बाकी प्रोसेस असते म्हणजेच वारस लावणे, ती मात्र केली नाही आणि म्हणून असे बेवारस हे पैसे पडलेले आहेत आणि हे पैसे तुम्हाला मिळवण्यासाठीची संधी आता आलेली आहे. काय करायचंय, एकदम सोपं आहे. समोर मी नावं देतोय, त्या त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमची डॉक्युमेंट्स सादर केली आणि तुम्ही त्या ठिकाणी वारस असल्याचं सिद्ध केलं तर तुम्हाला ते पैसे मिळू शकतात. त्या सर्व वेबसाईटचे लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये द्यायचा प्रयत्न करतोय. एवढी मोठी रक्कम जर योग्य हातात योग्य वारसापर्यंत पोहोचली तर एक खूप मोठं सोशल वर्क झालं असं मला वाटेल. या कामात तुम्हाला काही अडचण आली, मदत लागत असेल तर जरूर मला कॉन्टॅक्ट करा आणि हे पैसे मिळवायचा प्रयत्न करा.